अगं रमे, कवापासून त्या मोबाईल मध्ये घुसून बसली हा? इथं आम्हासनी काही मदत करशील का नाही?
अगाय मग तुझ्याच कामाचं बघत आहे.
काय सांगतीय माझ्या कामाचं बाई, ते बी त्या मोबाईल मध्ये. काय काय आहे बरं माझ्या कामाचं?
ये बघ, ये बघ काय तू आणि आजी जे पापड बनवतात ना, याचं मार्केटिंग आपण मोबाईल मधून करू शकतो. मग पापड घेण्यासाठी लोकांच्या ऑर्डर येतील, मग ते पापड आपण विकू शकतो.
अगं बाय, गुणाची आहे गो माझी नात. सुमे, पाहिलं का, रमा आपली हुशार झाली हो. रमा, अशीच हुशार आणि मोठी हो, माझा आशीर्वाद आहे तुला.
अगं ते सर्व ठीक आहे.
मग?
दुपार झाली, मला लय जोराची भूक लागली.
अगं बाय.
आहे का जेवण तयार?
अगं बाई, या पापड बनण्याच्या नादात विसरलेच बघ मी. वाड्या घेते तवसं जाऊन तुझ्या बाबासनी फोन कर. अजून किती वेळानं घरला येणार आहेत विचार. बिचारे सकाळपासून ते शेतात गेले.
आलोय आलोय आलोय. काय गोंधळ चालू आहे?
बाबा, मग तुम्हालाच फोन करणार होती.
काय रे बाळा, कशाला?
जेवण करायला तुम्हाला भूक लागली असेल ना, म्हणून.
काय सांगतीया, भूक लागली असल. तुझ्या पोटात कावळं वरडायला लागले ते सांग की आधी.
आय.
हा सुमे, जाऊ दे, पोरीला भूक लागली असेल, टाइम बी जास्ती झालाय. चला सगळे जेवण घेऊया.
ये आता.
हो, काय झालं या? तब्येत नाही का बरी? असा चेहरा का पडलाय?
काय नाही ग, जरा डोकं दुखायला लागले.
असं कसं काय नाही? तुमचा चेहरा सांगतो या बघा, तुम्ही नक्कीच काहीतरी विचारत आहे.
कसं सांगू सुमे तुला, यंदाच्या वर्षाला बी पिकाचं काय खरं नाही. एवढी महागडी बी बियाणे कर्ज काढून घेतल्या, पर यंदा पीक पाण्या वाचून जाते की काय असं वाटायला लागलं. त्यात ते सावकाराचं कर्ज कसं फेडायचं, त्यात आपली पोर शिक्षणाची हाय. या सगळ्या विचारानं झोप येणं झाल्या बघ मला. काय करावं सुचना झाले.
अहो, कशाला एवढा विचार करताय? होईल समजा. आणि आम्ही बी आहोत ना तुमच्या मदतीला. आता आम्ही बी घरी पापड बनवण्याचा व्यवसाय सुरू केलाय ना, तेव्हा होतंय समजा. आणि हो, एक गोष्ट तुम्हाला सांगायची विसरली, रमानं बी काय ती मोबाईल मध्ये पापडाची जाहिरात दिली आहे, तेव्हा नका उगा काळजी करू, होतंय समजा.
वय वय, मी बघितली जाहिरात, लय छान केली. पोर लय गुणाची आहे हो. एक दिवस नाव नक्की मोठं करणार बघ. आणि हा, एवढ्या एवढ्या गोष्टीचं तू नका उगाच चिंता करू. देवावर विश्वास ठेव, समजा चांगलं होणार.
आहे सुमे, तुम्हा दोघींचं समजा खरं आहे ग, पण यंदाच्या वर्षाला त्या सावकाराचं पैक द्यायचं कबूल केलं आहे मी. नाही दिलं तर तो आपली जमीन हडप करेल ग.
हडप करल? अशी बरी हडप करून देईल त्यास मी.
आम्ही आहो ना इथं.
अय बोबड्या, अरे कुठे राहिला रे? ये लवकर.
आलो आलो मालक.
बघ तो संत्या घरी आहे का, बोलव त्याला. बघ आवाज आहे त्याला, चल.
हो मालक. ए संत्या, अरे ओय संत्या, आहेस का घरी? सावकार आले, एकी लवकर बाहेर.
बघितलासा, राक्षसाचं नाव घेतलं तेवढ्यात आलं, पण मरणार नाही लवकर. आरामखोर साला. आलो आलो मालक.
का रे संत्या, इतका उशीर घरातून यायला? ले माज आला का तुला?
नाही मालक, जेवाया बसत होतो तेवढा तुमचा आवाज आला.
काय रे संत्या, सुकाडीच्या माझं कर्ज असताना जेवण जातं का रे तुला? माहित आहे ना व, 2 महिन्यात माझं कर्ज परत करायचं आहे तुला. जर 2 महिन्यात माझं कर्ज नाही परत केलं तर माहित आहे ना काय होणार?
होय मालक, समजा याद आहे मालक. यंदाच्या वर्षाचं पीक आलं की नक्की देतो मालक.
अरे येडा की खोरा, कसलं पीक? अरे आताच पाण्यातून सुक्या लागला ते म्हणे पीक करायला देतो.
बघ संत्या, पाटील सावकार म्हणतात मला.
अरे कर्ज घ्यायला आला होतास तर आता लय गया वया करीत होतास, आणि आज द्यायची वेळ आली तर आज देतो उद्या देतो करून म्हणून सारखा तारखा देतो. सारखं तुझ्या घरी यायला का तुझ्या बाबाचा नोकर आहे मी? हा म्हणजे एक वर्षात कर्ज परत करेल. अरे एक काय 2 वर्ष झाली, पण अजून पण तू काय माझं कर्ज परत करताय?
वय वय मालक, तुमचं समज खरा, पण मागच्या वर्षाला आईचा दवाखाना केला आणि पोरीच्या शाळेची फी बी भरली, त्याच्यामुळे नाही देता आलं मालक.
हे बघ, हे मला बाकीचं सांगू नको.
यंदाच्या वर्षी नक्की देतो मालक.
तुला 2 महिन्याची मुदत दिली मी. जर 2 महिन्यात माझं कर्ज नाही परत केलं तर तुझी जमीन माझ्या नावानं होणार असं लिहून दिलायस. याद आहे ना हो तुला?
वय वय मालक.
समजा याद आहे मला. बोलतोय ना तो यंदा पीक आल्यावर देतो म्हणून पैसा. कशा पायी चिडचिड करतासा? तुमचं सगळं पैसा देऊ आम्ही. ठीक आहे मालक.
हे काय बोलले म्हातारे? काय बोलले म्हातारे? ए संध्या, काय बोलले म्हातारे? बघ संध्या, तुला शेवटचं सांगतो, तू मला चांगला ओळखतोस. अरे एकदा कोरोना आणि कॅन्सर सारख्या आजारावर औषध आहे, पण माझ्यासारख्या सावकारावर नाही. अरे कोरोना आणि कॅन्सरवर औषध तरी आहे, पण माझ्यासारख्या सावकारावर नाही. आणि हा माझं कर्ज कसं वसूल करायचं ना हे मला चांगलंच ठाव आहे. म्हणून सांगतो संत्या, माझ्याशी गाठ आहे. येतो मी. चल ना आता, इथे काय जेवणार आहे का? चल.
मालक, ओ मालक, मालक.
अगो नका एवढा विचार करू बघा, होईल समजा ठीक.
होय, नका काळजी करू. चल घरात, होईल ठीक सगळं.
सुमित, या सगळ्या विचारांना माझं डोकं लय दुखा लागले. काय करावं सुचना झाले.
रख रख त्या रानातून थोड पुढं जाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकलं नाही. सुकलेल्या भाकरीला पाण्यासंग खाऊ गड्या, पाऊल थकलं नाही गड्या, पाऊल थकल नाही. झालो बरबाद जरी बसला घाव उरी, कलेची आग सार जाळून बी जाईना. अडला घास असा काळा वनवास असा, पण ह्यो ध्यास अजून बी माग राहीना. फिरला त्यो वासा घर फिरलं नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. काळ रात आली तरी पडल सपानर, डोळ्यामंदी पाणी तरी गळ्यामंदी गानर. त्याचा हात पाठीवर सोनियाची खानर, शरमेन नाही कधी झुकली मानर. हात पसरून गाड्या सुख येत नाही र, डोळा झाक करून बी दुःख जात नाही र. नशिबाच भोग कुणा चुकलं नाही गड्या, पाऊल थकल नाही गड्या, पाऊल थकल नाही. रख रख त्या रानातून थोडं पुढं जाऊ गड्या, पाऊल थकल नाही.
हे काय करताय तुम्ही? आई रमी, लवकर या. तुम्ही काय करताय?
काय करतो काय झालंय तुझं?
सोड, सोडा मला, सोडा मला, नाही जगायचं, नाही जगायचं मला, सोडा.
कशाला जीव देतोयस? अरे घरातला करता पुरुष गेल्यावर काय झळ सोसायला लागतीये? हे माझ्यापेक्षा कोण सांगेल तुला? 25 वर्षापहिले तुझ्या बापाने पण हेच केलं होतं. जीव द्यायला निघालाय.
नाही आई, मला जगायची इच्छाच नाही. आज तो सावकार माझी कॉलर पकडून गेलाय, सुमीकडे मी वाईट नजरेनं बघून गेलाय. उद्या त्याला येऊन मला मारेल का तो? मी असा अपमान नाही सहन करू शकत आता. त्यापेक्षा मी मेलेलाच बरा.
बाबा, बाबा, तुम्ही असं नका ना करू.
आम्ही तुमच्याशिवाय नाही जगू शकत बाबा.
अहो त्यांनी एक काय करायला निघाला होतात तुम्ही? काय झालंय तुम्हाला? का असा भंगाळ विचार करताय? होईल समज ठीक.
होईल रसमसाठी जीव कोण देतं का म्हणून? आम्ही आहो ना तुझ्या सोबत.
अगं मग जिवंत राहून तरी काय करू? असं उघड्या डोळ्यानं माझं कुटुंब बरबाद होताना मी नाही बघू शकत. त्यात ते सावकाराचं कर्ज, त्यात दुष्काळ, कधी वला तर कधी सुका. त्याच्यातनं चुकून पीक आलंच तर हे सरकार त्याला पाहिजे तसा भाव देत नाही. या राजकारणी लोकांना फक्त शेतकरी मतदान करण्यापुरता चांगला वाटतो आणि आमचा कृषी मंत्री संसदेत रम्मी खेळत बघतो. अशा ह्याच्या शेतकऱ्याचं काय होणार? अगं माहिती आहे ना तो सावकार काय सांगून गेलाय ते? यंदाच्या वर्षाला पीक चांगलं नाही आलं तर काय होईल माहिती आहे ना तुम्हासनी? त्यात आपली पोर शिक्षणाची आहे, कसं करायचं आणि कसं जगायचं तुम्ही सांगा. अहो शेतकरी म्हणून जन्माला येणं पाप आहे का? अहो काय अपेक्षा असतात आमच्या शेतकऱ्यांच्या? आमची पोरं चांगली मोठी व्हावी, शिकावी, आम्हाला दोन वेळचं अन्न सुखाने मिळावं, एवढीच अपेक्षा असतात ना आमच्या. आणि आमच्या अपेक्षा पूर्ण होण्यासाठी आम्ही कोणाकडे भीक मागतोय हवे? आम्हाला फक्त या निसर्गाने साथ दिली पाहिजे. पण नाही, आम्ही मेहनत करायची आणि आमच्या तोंडी आलेला घास हा दुष्काळ घेऊन जाणार. तर तुम्ही सांगा त्याच्यात आम्ही जगायचं तरी कसं? देवा देवा, तुझ्याकडे एकच मागणं, पुढील जन्मी मला शेतकरी म्हणून जन्म नको रे देवा, नको देऊ देवा.
समजा खरं आहे तुझं संध्या. उठ उठ, उभा राहा.
होय बाबा, उठा.
अरे आत्महत्या पर्याय आहे का? तू गेलास तर आमचं काय होणार विचार केलास? रमेनं सुमीनं कोणाकडे बघायचं? देवावर विश्वास ठेव, एक दिवस शेतकऱ्यांचा नक्की येणार, नक्की येणार.
वय आई, तुम्ही बरोबर बोलताय. तुम्ही डोक्यातून पहिला अभद्र विचार काढून टाका.
होय बाबा. बाबा, तुम्ही असं मला कधीच करणार नाही. आता आम्ही पण दिवस न रात्र पापडाचं काम करून तुम्हाला मदत करू, पण बाबा असं नका ना करू.
आम्हाला वचन द्या, तुम्ही आम्हाला कधीच कधीच सोडून नाही जाणार. द्या वचन.
वय वय बाळा, तुला वचन, तुम्हाला वचन देतो, तुम्हाला सोडून कुठं कुठं जाणार नाही.
हॅलो, हा कोण? काय? वय वय, 3 दिवसात. वय, धन्यवाद.
कुणाचा फोन ग?
अगं आहे, आपल्याला पहिली पापडाची ऑर्डर मिळाली.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे. काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घे रे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे, झेप घे वटुनी बळसारे. वाट वाहू दे दाही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही. रे थांबायचं नाही.